जयंतीचा सण आला, निघाली मी माहेराला. धावत आली मला सांगाय परू, पिंट्याचे बाबा लय पिले दारू माय, पिंट्याचे बाबा लय पिले दारू, पिंट्याचे बाबा लय पिले दारू माय, पिंट्याचे बाबा लय पिले दारू. लय उल्हासाने मी उठले सकाळी, अंगणात टाकील्या सडा रांगोळी, गाणी गाता गाता केल्या मुलांच्या आंघोळी, जेवायला केली मी तर पुरणाची पोळी. झाले तयार कसं मन आवरू, पिंट्याचे बाबा लय पिले दारू माय, पिंट्याचे बाबा लय पिले दारू. किती सांगू धनी तुम्ही ऐकाव माझ, नको मला पैठणी नको काही साज. किती केली विनंती तुम्हा परोपरी, हवी मला जयंतीला पांढरीच साडी. पैसा जमविला मी कष्ट करून, पिंट्याचे बाबा लय पिले दारू माय, पिंट्याचे बाबा लय पिले दारू. जयंतीचा सण आला, निघाली मी माहेराला. धावत आली मला सांगाय पारू, पिंट्याचे बाबा लय पिले दारू माय, पिंट्याचे बाबा लय पिले दारू, पिंट्याचे बाबा लय पिले दारू माय, पिंट्याचे बाबा लय पिले दारू.